हॅलो नमस्कार, मी माझ्या गोडताई आणि मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. मनापासून अगदी हृदयातून सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ. तर आता मैत्रिणींनो, बाप्पांचं आगमन होऊन आज 5वा दिवस आलेला आहे आणि बाप्पांना आपल्याकडे आता फक्त 5च दिवस बाकी राहिले आहेत आणि आता 11व्या दिवशी बाप्पांचं विसर्जन होणार आहे. तर आपल्याला या 5 दिवसामध्ये किंवा 6 दिवसामध्ये आपल्याला या 5 पदार्थांचा नैवेद्य बाप्पांना आवर्जून अर्पण करायचा आहे. तर कोणते पदार्थ आहेत तर ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. चला तर मग वेळ न लावता व्हिडिओकडे जाऊया. तर आपल्या सर्वांच्याच घरी लाडक्या गणपती बाप्पांचं आगमन हे झालेलंच आहे आणि 10 दिवस बाप्पा आपल्या बरोबर म्हणजेच काय तर आपल्या घरामध्ये राहतात. आपण सर्वजण मोठ्या भक्तीने बाप्पांची पूजा सेवाही करत असतो. अगदी 10 दिवसच नव्हे तर गणपती बाप्पा हे कायम आपल्यासोबत राहत असतात. तसेच बाप्पांची सकाळ संध्याकाळ आपण aarti करतो आणि त्यांना आवडणारे प्रिय पदार्थांचा नैवेद्य देखील अर्पण करत असतो. पण जर आपल्या या लाडक्या बाप्पांना या 5 पदार्थाचा नैवेद्य आपण अर्पण केला तर बाप्पांची आपल्यावरती कायम कृपादृष्टी राहते, आशीर्वाद टिकून राहतो आणि आपल्या घरामध्ये सुख समृद्धी धन पैसा येऊ लागेल. त्याचबरोबर आपल्या घराची कुटुंबाची प्रगती होऊन घरामध्ये अखंड स्वरूपात माता लक्ष्मी देखील नांदेल आणि आपल्या कुटुंबावरती कधीही विघ्न संकट दुःख अडचणी ह्या येणार नाही. तर म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे की आपण नेमक्या कोणत्या पदार्थांचा नैवेद्य बाप्पांना अर्पण करायचा आहे. त्याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर गणेश चतुर्थी ते अनंत चतुर्दशीपर्यंत गणपती बाप्पांचा उत्सव साजरा केला जात असतो. पण या काळामध्ये गणपती बाप्पांची पूजा करण्याला जितकं महत्त्व आहे तितकंच महत्त्व हे, कारण की कोणत्याही देवाला नैवेद्य अर्पण केल्याशिवाय आपली कोणतीही पूजा असो किंवा व्रत असो हे पूर्ण होत नाही. जेव्हा आपण देवांना नैवेद्य अर्पण करतो तेव्हा ती पूर्ण झाली असं मानलं, कोणतीही पूजा आपली पूर्ण झाली असं मानलं जातं. आता बाप्पांना मोदक हे अतिशय प्रिय आहे हे आपण सर्वांनाच माहीत आहे. तरी देखील याशिवाय असे अनेक पदार्थ आहेत की ते देखील बाप्पांना खूप प्रिय आहेत आणि आवडीचे देखील आहेत. आता मोदकाचा नैवेद्याबरोबरच आपल्याला हे नैवेद्य अर्पण करायचे आहे. यामुळे आपल्या मनातील सर्व ज्या काही इच्छा आकांक्षा आहेत तर त्या बाप्पा नक्कीच पूर्ण करतील आणि बाप्पांचं कृपाछत्र आपल्या डोक्यावरती कायम राहील. तर पहिला पदार्थ म्हणजे मोतीचूरचा लाडू. हा बाप्पांचा अतिशय अतिप्रिय पदार्थ आहे आणि असंही मानलं जातं की मोतीचूरचा लाडूचा नैवेद्य बाप्पांना अर्पण केल्यामुळे बाप्पा आपल्यावर लवकर प्रसन्न होतात आणि बाप्पांच्या कृपा आशीर्वादाने आपल्या घरामध्ये सुख शांती वाढू लागते आणि घरामध्ये कायम माता लक्ष्मी नांदत राहते. आता दुसरा पदार्थ म्हणजे खीर. आता खीर तुम्ही इथे तांदूळाची बनवा किंवा साबुदाण्याची बनवा. शक्यतो मी तर म्हणेन की तांदूळाचीच खीर बनवून तुम्ही बाप्पांना याचा नैवेद्य अर्पण करावा. आता आपल्याला अगदी एक वाटीभर जरी केली तरीही चालेल. खीरीचा नैवेद्य अर्पण केल्यामुळे गणपती बाप्पा हे आपल्याला आर्थिक संकटापासून, समस्यापासून आपल्याला सुटका मिळते आणि आपल्याला आर्थिक धनलाभाचे योग देखील जुळून येऊ शकतात. जर का आपल्या घरामध्ये सतत पैशांची चणचण भासत असेल किंवा धनहानी होत असेल किंवा आलेला पैसा हा टिकून राहत नसेल तर तुम्ही गणपती बाप्पांना खिरीचा नैवेद्य आवर्जून अर्पण करा. समोरचा नैवेद्य म्हणजे केळी. आता केळीचा नैवेद्य आपण कोणत्याही पूजेमध्ये केळीचा समावेश हा केलाच जातो, कारण सर्व देवी देवतांना अर्पण करतो. तर गणपती बाप्पांना ही केळी खूप आवडीची आहे. केळीचा नैवेद्य अर्पण केल्यामुळे आपला गुरुग्रह मजबूत राहतो आणि आपल्या घराची प्रगती होऊन सुख समृद्धीमध्ये वाढ होत जाते. त्याचबरोबर पैसा येण्याचे मार्ग देखील मोकळे होऊ लागतात. आपल्या कुटुंबावरती कधीही वाईट संकट, विघ्न हे येत नाही. त्यामुळे केळीचा नैवेद्य देखील आवर्जून अर्पण करायचा आहे. समोरचा पदार्थ म्हणजे मोदक. मोदक बाप्पांना हे खूप आवडीचे आहे, कारण की जेव्हा बाप्पा युद्ध करत होते तर युद्ध करत असताना बाप्पांचा एक दात हा तुटल्याने बाप्पांना काहीही खाणं शक्य नव्हतं, म्हणजे त्यांना खाता येत नव्हतं. तर माता पार्वतीने बाप्पांसाठी हे मोदक बनवले होते, त्यामुळे बाप्पांना हे मोदक खूप आवडीचे झाले. यामुळे बाप्पांना मोदक अर्पण केल्यामुळे आपल्यावरती बाप्पांचा आशीर्वाद, कृपा कायम राहते. शेवटची खूप खास आवडीची गोष्ट म्हणजे बाप्पांना अनंत चतुर्दशीपर्यंत एक आपल्याला पाण्याचा नारळ हा आवर्जून अर्पण करायचा आहे. आणि कारण नारळ हे कल्पवृक्ष आहे, नारळामध्ये त्रिदेवतांचा वास असतो, ते म्हणजे ब्रह्मा विष्णू महेश हे सदैव कल्पवृक्षात राहतात असंही मानलं जातं. त्यामुळे नारळ हे सर्व देवी देवतांना खूप प्रिय आहे. बाप्पांना नारळ अर्पण केल्यामुळे घरामध्ये माता लक्ष्मीचा अखंड वास राहतो आणि आपल्या घरातील गरिबी दरिद्री दुःख नष्ट होऊन जाते. त्यामुळे बाप्पांना अनंत चतुर्दशीपर्यंत एक पाण्याचा नारळ आपल्याला आवर्जून अर्पण करायचा आहे. आता या 5 पैकी तुम्हाला जे शक्य होईल ते तुम्ही त्या वस्तू तुम्ही बाप्पांना अर्पण करू शकता. किंवा आता तुम्हाला जर पाचही वस्तू अगदी मनोभावे करायच्या असतील, तुमची इच्छा असेल तर तुम्ही 5 वस्तू एकसाथ केल्या तरीही चालेल, किंवा ज्यांना एकच वस्तू अर्पण करायची आहे त्यांनी एकही केली तरीही चालेल, काही हरकत नाही. फक्त मनापासून अगदी थोडी का होईना सेवा करा. सेवा नाही करणं झाली किमान नामस्मरण करा. नामस्मरणामध्ये खूप ताकद आहे आणि नामस्मरणामुळे कितीतरी दुःख संकटे ही निवारल्या जातात. सेवा अगदी थोडी करा, फक्त मनापासून करा. कोणतेही उपाय अगदी शुद्ध मनाने अंतकरणातून करा की विश्वास ठेवून करा. आणि हा उपाय केला किंवा ही सेवा केली तर मला देव अवश्य साथ देईल, याचा मला फायदा होईल, अशी पूर्ण मनोभावे श्रद्धा ठेवून देवावरती आपण कोणताही उपाय केला किंवा सेवा केला, एक वेळ थोडा वेळ लागेल परंतु आपल्याला त्याचा लाभ हा मिळतोच. कारण देव कोणत्याही गोष्टीचं आपलं जे आपण जी सेवा करतो किंवा आपण जे काही उपाय करतो, देवांची मनापासून भक्ती करतो, तर ते सेवा बाप्पा ते ओझं त्यांच्याकडे ठेवत नाही किंवा कोणतेही देव ठेवत नाही. फक्त वेळ लागतो काही काही गोष्टींना, कारण की आपलं कर्म जे असतं ते कर्म आपल्याला एक वेळ आपल्याला देव माफ करू शकतो, पण कर्म आपलं कधीच माफ करत नाही. कारण कर्म हे आपल्याला स्वतः फेडावंच लागतं. त्यामुळे म्हणतात की देव बघत असतो. आता असंही म्हटलं जातं की देव सगळं बघतो, आपण म्हणतो ना, तर देव माफ करतो परंतु कर्म माफ करत नाही, कोणालाच नाही. तर अशा प्रकारे आपल्याला या साध्या सोप्या 5 वस्तू बाप्पांना अर्पण करायच्या आहे. परत एकदा सांगते, ज्यांना शक्य झालं त्यांनी 5 करा, ज्यांना एकच शक्य झालं त्यांनी एक वस्तू अगदी मनापासून अर्पण करा.
बाप्पा तुमच्या मनातील नक्कीच ज्या काही इच्छा असतील किंवा ज्या काही तुमच्या आयुष्यामध्ये अडचणी असेल त्या नक्कीच दूर करतील अशी बाप्पांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजचा हा आपला छोटासा व्हिडिओ इथेच थांबवते. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.